नॅशनल हायवे गेलाय सांगोल्यातून. नॅशनल हायवेची एवढी वाईट परिस्थिती आहे साहेब, बऱ्याच ठिकाणी सर्व्हिस रोड नाहीत. एवढे हाल होते जनतेचे, 10-10 किलोमीटर असा वळसा मारून मेन हायवेवर यायला लागते. अशी वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. मलाही कामं करायची आहेत. इथनं रेल्वे चालू झाली पाहिजे साहेब. अशी विचित्र रेल्वे सुरू केली मागच्या 15 दिवसापूर्वी या लोकांनी. सांगोल्यातले अनेक कामगार मुंबईत कामाला आहेत, हे आमच्यापेक्षा आपल्याला जास्त ज्ञात आहे साहेब. त्या लोकांना बसने जायला लागतं इथनं. बसला हजार हजार रुपये सीझनमध्ये भरायला लागते. रेल्वेची मागणी इथून चालू आहे. अडचण एकच आहे रेल्वेची इथली, फक्त वॉटर स्टेशन पाहिजे. 4-5 कोटीचा खर्च आहे. यांनी खासदार म्हणून रेल्वे मंत्र्याला बोलले असते, ते काय जे 1 लाख कोटी वर्षाला खर्च केले त्यातलं जरा जरी झाडलं असतं तर ती वॉटर स्टेशन झालं असतं आणि इथून डायरेक्ट रेल्वे मुंबईला गेली असती. परंतु साहेब, उलटी रेल्वे आहे. साताऱ्यावरनं चालू होती, मिरजला जाती, सांगोल्याला येते आणि मग मुंबईला जाते. असं कुठला प्रवास बघितला का रेल्वेचा? असला प्रस्ताव दिला यांनी आणि ती मंजूर करून आणून काम केले. त्याचा फायदा सुद्धा होत नाही इथल्या जनतेला. मी हे काम करेन की इथनं थेट रेल्वे सांगोल्यातले जे मुंबईत लोक राहतील ते इथनं सुरू झाली पाहिजे. मग ते भरल्या रस्त्यावर उतरायची वेळ येऊ नाही तर रेल रोको करायची वेळ येऊ.